फिरावं लागतं. मी जिकडे कधी ते जात नव्हते, भोर वेल्हा मुळशीमध्ये, आता तिकडे ते सभा घेत आहेत. तुम्ही तर पहिल्यापासून फिरतायत. आता ही लढत नेमकी क- कशी होणार मग पुढे?
ही महाविकास आघाडी वर्सेस महायुतीची लढाई आहे. त्याच्यामुळे बघूया काय पुढे पुढे काय काय होतं. पण आम्ही दडपशाहीच्या विरोधात लढतोय, बेरोजगारीच्या विरोधात लढलो लढतोय, महागाईच्या विरोधात लढतोय. आमची कुणाशीही वैयक्तिक लढाई नाही. आमची लढाई वैचारिक आहे, वैयक्तिक नाही.
ताई, लोकसभेचा
तुमच्यातल्या काही लोकांना दडपशाही करून तिकडे पुन्हा नेलं जाऊ शकतो. आताच फोन जात आहेत सगळीकडे, धमक्या येत आहेत.
नाही, दडपशाहीच्या विरोधात आम्ही तर पूर्ण ताकदीने. आणि कशाला कुणाला घाबरायचं? जर आपण काही केलंच नसेल तर कशाला घाबरायचं? आरेला कार्य म्हणायची गरज नाहीये, पण आरे म्हणल्यावर आपण जर सत्याच्या बाजूने असेल तर आपल्याला कुणाचीच भीतीची गरज नाही एकतर. आणि त्याच्याचमुळे काही लोकांवर आता केस या सगळ्या गोष्टी होत आहेत. पण मी तुम्हाला सांगते, कुणालाही कोणीही दडपशाहीच्या चुकीच्या पद्धतीने जर कोणीही धमकी दिली असेल, त्याचा प्रयत्न करत असतील तर सुप्रिया सुळे रस्त्यावर उतरून पूर्ण ताकदीने त्यांच्याबरोबर उभं राहतील, कारण का मी सत्याच्या बाजूने आजपर्यंत उभी राहिलेली.
ताई, लोकसभेच्या बाबतीतला एक प्रश्न आहे.
विचारा.
दक्षिण मुंबई राहुल नार्वेकर, छत्रपती संभाजीनगर अतुल सावे आणि अ, कणकवली जो अ, नारायण राणेचा मतदारसंघ आहे तिथं भाजप तयारी करते. अ, लिस्ट येईल थोड्या दिवसात. शिवसेनेच्या ज्या पारंपरिक जागा होत्या त्या आता भाजप लढणार आहे. अ, त्यामुळं एक तर तुम्हाला आव्हान कसं असेल या तिन्ही जागेचं, तीन जागेचा विचार करू, कारण तिथे जवळपास नावं डिक्लेअर आणि शिवसेना आणि भाजपमध्ये ज्या पारंपरिक जागा त्यावरून वाद होईल.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. दुसऱ्या के घर में क्यों झाकू मैं? तो त्यांचा अंतर्गत प्रश्न.
काही दुसरं असं मराठा आरक्षणावरून पुन्हा
राष्ट्रवादी किती लोकसभा निवडणूक लढवणार?
तुम्ही किती जागा लढवणार आहात?
त्याची अनाउन्समेंट पुढच्या आठवड्यात होईल
लोकसभेच्या बाबतीतची
वंचितला तुम्ही अजून सुद्धा सोबत घेत नाही अशी टीका होते.
लोकसभेची.
काय कुठे नेमकं घोडा अडवला?
आदरणीय जयंतराव पाटील, माननीय राऊत साहेब आणि बाळासाहेब थोरात, नाना पटोले हे सगळे त्याच्या त्या सगळ्या चर्चेच्या प्रक्रियेत आहेत. आणि जेव्हा जेव्हा मीटिंग आणि चर्चा होते ते तुमच्याशी बोलतात. त्याच्यामुळे त्यांच्या मीटिंगमध्ये काय होतं, काय चर्चा होते ते त्यांनी बोललं तर जास्त उपयुक्त आहे.
ताई मुख्यमंत्री
नाही, बाळासाहेब आंबेडकर असं म्हणाले की त्यांचं जागा वाटप झाल्यावर आमचं होणार आहे, मग तुमचं नेमकं कधी होणार आहे?
कळेल तुम्हाला, चिंता मत करो, सब अच्छा ही हो रहा है.
ताई मुख्यमंत्री सुपुत्र
ताई अ, उड
उद्यापासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होते. शेवटचं असेल या सरकारचं हे अर्थसंकल्पीय अधिवेशन?
कुठल्या?
राज्यसभा
अर्थातच अर्थातच आता विधानसभा आणि विधानसभेनंतर आपली लोकसभा, लोकसभेनंतर विधानसभा.
नाही नाही ह्या तिघांचं शेवटचं असेल का?
शेवटचं असेल हे?
ताई
आता तो त्यांचा अंतर्गत प्रॉब्लेम आहे. पण पुढचा अर्थसंकल्प जो येईल तो महाविकास आघाडीचा आहे.
ताई सगळे राजकारणी राजकारण हे सगळं करण्यात व्यस्त आहे, तर दुसरीकडे ड्रग्सचा मोठा सा- साठा सापडतोय.
हा मग
अक्षरशः आता देखील जर व्हिडिओ आपण बघितले तर मुली या पुण्यातील वेगवेगळ्या टेकडींवर नशा करताना असे व्हिडिओ समोर येत आहेत. म्हणजे याच्याकडे कुणाचं लक्षच नाहीये असं दिसतंय. एकंदरीत ड्रग्ज एवढा मोठा साठा म्हणजे अर्थात तुमच्याच मतदारसंघात आहे,
एक नाही नाही एक तर काल माझ्याकडे तो व्हिडिओ आला, पण त्याची ऑथेंटिसिटी नव्हती. मला एका पत्रकारांनी तो पाठवला, मी त्यांना लगेच विचारलं की हे कुठलं आहे मला सांगा, म्हणजे आपण काहीतरी ॲक्शन घेऊ शकतो. पण त्यांनी मला कन्फर्म ते सांगू शकले नाही ते.
वेताळ टेकडी.
त्याच्यामुळे तो एक मुद्दा. दुसरा, ड्रग्सच्या बद्दल तुमच्याच चॅनलमध्ये मी इथेच बोलले असेल आणि हे दुसऱ्यांदा नाही, मी पुण्यात तिसऱ्यांदा म्हणते. जेव्हा ती पाटीलच ना हो त्यांचं नाव, पाटील ना, ललित पाटील, ललित पाटलांची केस झाली तेव्हा देवेंद्रजी असं म्हणले होते की आम्ही ड्रग्ज महाराष्ट्र हद्दपार करू.
पाटील, ललित पाटील ललित पाटील
मला क्लिअरली आठवते तो दिवस. त्याच्यानंतर मागच्या आठवड्यात एकदा मी पुण्यातच हे बोलले आणि आता तिसऱ्यांदा I repeat myself, I reiterate myself, मी पुन्हा तिसऱ्यांदा तीच गोष्ट ह्या सगळ्या कॅमेरा आणि चॅनेलच्या माध्यमातून म्हणते. देवेंद्रजींना मी विनंती करते, एक आई म्हणून पण, एक नागरिक म्हणून पण आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून, की ड्रग्सच्या बाबतीत ते असं म्हणले होते की मी महाराष्ट्रातून ड्रग्ज हद्दपार करीन. असं करायला जर करणार असतील देवेंद्रजी तर आम्ही सगळे राजकीय मतभेद, वैचारिक मतभेद बाजूला ठेवून देवेंद्रजी आणि सरकारच्या मागे पूर्ण ताकदीने त्यांना मदत करू. पण त्याच्यासाठी ह्या सरकारनी आणि त्यांच्या गृहमंत्र्यांनी काहीतरी केलं पाहिजे. नुसता शब्द देऊन प्रश्न सुटणार नाहीये. हा एक अतिशय मोठा सामाजिक प्रश्न आहे. अनेक राज्यामध्ये, मीच पंजाबमध्ये वगैरे अनेक वेळा खासदारांना त्याच्याबद्दल बोलताना ऐकलेलं आहे. अतिशय गंभीर परिस्थिती. एक सिनेमाही आपण सगळ्यांनी पाहिला होता, अतिशय अस्वस्थ करणारा उडता पंजाब. आणि अनेक वेळा तिथल्या खासदारांनी हे मतं तिथे मांडलेली आहेत. तर उडता महाराष्ट्र आपल्याला करायचा नाहीये. आणि जर या सरकारला हा ड्रग मेनन्स जर त्यांना काही करता येत नसेल तर मला असं वाटतं या सरकारने सांगावं की आम्हाला काही जमत नाही, आम्ही सगळे मिळून हा ड्रग माफियाचा पूर्ण महाराष्ट्राच्या नाही देशाच्या बाहेर हद्दपार करण्याची ताकद ही आमच्यामध्ये आणि ती आमची कमिटमेंट आहे या राज्यातल्या मुलांना आणि त्यांच्या पालकांना.
ताई ताई तुमच्याच मतदारसंघामध्ये म्हणजे मधून लंडन पर्यंत ड्रग्ज सुरू होतं, पोलिसांचं या सगळ्यामध्ये अपयश आहे का?
ताई, दुसरं असं महाराष्ट्र
अर्थातच अपयश आहे. मी मागच्याही आठवड्यात मी पत्रही लिहिलंय होम मिनिस्ट्रीला की चाललंय तरी काय या राज्यामध्ये. हा उडता पंजाब झाला तर काय उडता महाराष्ट्र करणार आहोत? नवीन पिढी वाया जाईल ही पूर्ण. कोण असेल याला जबाबदार? आणि या गोष्टी मिळतातच कशा? एवढा ऍक्सेस झाला. हे जे शिक्षणाचं माहेरघर म्हणून पुण्याची ओळख आहे, ही पुण्याची बदनामी होती आणि कोण आहे याला जबाबदार? मग पक्ष, हे सरकार काय करतंय? आणि या राज्याचे जे होम मिनिस्टर आहेत, गृहमंत्री काय करतायत? ते फक्त भाषण देतात की आम्ही हद्दपार करू. आणि हे ललित पाटील केस होऊन किती तीन महिने झाले असतील तेव्हा म्हणले होते, त्याच्यानंतर काहीच ऍक्शनच दिसत नाहीये कुठे राज्यात.
ताई मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा पेटतो. काल राज्यभर रास्ता रोको केले जरांगे समर्थकांनी, पण दुसरीकडे जरांगेंना उघडं पाडण्यासाठी काही वेगळ्या प्रेस होत आहेत. म्हणजे जरांगेचा आरोप आहे की मला ट्रॅप आहे. नेमकं चाललंय काय? आरक्षण राहिलं बाजूला आणि हे वेगळं सुरू झालं.
मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाचे अनेक वर्षाचे हे प्रश्न आहेत. गेल्या दहा वर्षात सातत्याने देवेंद्रजी बारामतीला येऊन म्हणले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी धनगर समाजाला आरक्षण देऊ. गेल्या सहा महिन्यामध्ये जरांगे पाटलांचं आंदोलन झाल्यापासून जरांगे पाटील आणि त्यांचं कुटुंब हे किती अडचणीतून गेले ही मी मुलांचे त्यांचे अश्रू आणि अस्वस्थता तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्समध्ये पाहिले. प्रचंड संघर्ष त्या कुटुंबांनी केलेला आहे, समाजाने केलेला आहे. दरवेळीच मुंबईला बोलवायचं, मग काहीतरी खोटं नाटं सांगायचं, समजूत काढायची. बिचारे हे लोक विश्वास ठेवतात या सरकारवर आणि पुन्हा एकदा जसं धनगर समाजाला फसवलं तसंच मराठा, लिंगायत, मुस्लिम समाज आणि व्हीजेएनटी भटक्या विमुक्त समाजाला फसवण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाचं ट्रिपल इंजिन सरकार करतं.
काही मुख्यमंत्री पुत्र श्रीकांत शिंदे खासदार तुमच्या जवळचे मित्र देखील आहेत, दिल्लीत तुम्ही भेटता ते, हा म्हणजे लहान आहेत, त्यांनी काल असं काय म्हणाले की वडिलांच्या बंडांबद्दल काहीच माहिती नव्हतं, गुवाहाटी वाया ते मुख्यमंत्री होऊन येतील हे मला नंतर कळलं.
नाही हो, माझ्यापेक्षा लहान आहे तो खूप. अच्छा बच्चा आहे.
असं काही झालं असेल कारण सुपुत्र आहेत, खासदार आहेत पक्षात, त्याही वेळेस ते ऍक्टिव्ह होते.
मला नाही बाबा माहिती,
नवीन नवीन वर्जन येतात ताई या सगळ्या शिवसेनेच्या पुत्र, म्हणून विचारलं.
मला माहिती नाही. आज महाराष्ट्रासमोर, माझ्या लोकसभा मतदारसंघासमोर पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे. दुष्काळाची परिस्थिती आहे, उजनीत पाणी नाहीये. तुम्ही बघाल पुरंदरमध्ये पण जर तुम्ही जेजुरीला गेला तर तिथल्याही धरणामध्ये एक थेंब पाणी नाहीये. परवा मी गाडी घेऊन गेले होते तिथे धरणाच्या आत, तशीच प्र, प्रचंड चिंताजनक परिस्थिती फक्त बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदरमध्ये नाही, पुण्यामध्येही पाण्याची कमतरता येऊ शकते अशी परिस्थिती प्रशासनाकडून पण सांगितलं जात आहे. आज फेब्रुवारी संपलाय, मार्च, एप्रिल, मे, जून, चार पाच महिने अजून काढायचे. त्याच्यामुळे मला विचाराल तर आज दुष्काळ, शेतीचं पाणी, पिण्याचं पाणी, छावण्या आणि गुरांचं पाणी आणि शहरामधला पाणी पुरवठा, बेरोजगारी आणि महागाई हे एवढे मोठे प्रश्न आणि आव्हानं आपल्या समोर आहेत. त्यामुळे बाकीचं काय कुणाच्या घरात चाललंय याची मला फाय मला मला वेळ पण मिळत नाही आणि मला काही इंटरेस्ट पण नाही.
ताई, बेरोजगारीचा विषय काढला, तुत्रेवाल्यांना तरी रोजगार मिळालाय.
नाही, बेरोजगार काय एकाचाच नसतो. या राज्यामध्ये तुम्ही जर डेटा पाहिला केंद्र सरकारचा, हायेस्ट बेरोजगारी कधी झाली आहे तर ही गेल्या दोन एक वर्षात, म्हणजे कोविडचा काळ वेगळा, कोविडच्या नंतरही हे सरकार म्हणतं रिकव्हरी झाली आहे, पण रिकव्हरी झालेली नाही.
ताई, बारामतीत महारोजगार मेळावा होतोय, सगळी शासकीय यंत्रणा कामाला लावून तिथं सगळे आणले जाते.
बारामतीत महामेळावा होतोय, महारोजगार मेळावा.
म्हणजे कुठेतरी आता
नाही, आणखीन एक जुमला आहे. देशात ते करतात, देशात ती गाडी फिरत होती, काय पुढे त्या गाडीचं झालं, आउटकम काय झाला? वन मोर जुमला यार, कुछ नाही.
दुसरं असं, मराठा आरक्षणाचं मुख्यमंत्र्यांनी श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, गुलाल उधळला डीसीएम, पण डीसीएम टू तिथं कुठंच नव्हते. म्हणजे महायुतीत चाललंय काय नेमकं? म्हणजे
त्याचा प्रश्न तुम्हाला महायुतीला विचारायला लागेल, मी कसं सांगणार?
मॅम, माझा एक प्रश्न आहे.
त्यांचं झालं की लगेच घेते. त्यांचं झालं की तुमचं झालं मीडियाचं सगळं?
झालं झालं.
Thank you very much, thank you. या ताई.
महागाईवरती थोडस गरिबांचे हाल व्हायले.
महागाईवर महागाईचं काय कमी नाही
इकडे घे, सरक सरक अभ्या
महागाईवर जास्त
महागाई खूप आहे, काहीच किंमत नाही एवढ्या वर्षात.
हे मा- बाळा. मोदी आल्यापासून झालंय ताई.
हो, मोदी आल्यापासूनच झालं. तर तुम्ही आहे ना, ही महागाईचं खूपच कमी करा, कारण की खूप गरिबांचे खूप हाल आहेत. माझा एक प्रश्न आहे की आमचे एवढे एवढे पैसे येतात, त्यातून आमचं भागत नाही.
रडे झाले.
हो ना, खूप खूप म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, येतात सात आठ हजार रुपये, घरकाम आम्ही करतो, माझं पित हे करतात वॉचमन, काहीच भागत नाही. शिक्षण कसं करायचं? बस माझं एकच हे आहे की महागाई तरी कमी करा, तर कसं घर चालेल.
सरकार बदललं पाहिजे आता महागाई कमी करायला.
हा ना, सरकार बदला, धोरण बदला.
आता वेळ आलेली आहे.
खूप महागाई वाढवली की गरिबांचे खूप हाल व्हायले. त्यांनी स्वतः कधी बघत नाही गरिबाच्या घरात काय चाललंय ते, बरोबर आहे का? त्यांनी कधी आपल्या घरात डोकावून कधी बघितलंय का? निवडून गेले सगळे की जातात, आम्हाला काही नाही आणि आम्ही असंच काम करत राहतो, त्याच्यातून आमचं घर भागतच नाही.
हॅलो,
खूप हाल होत ह्याच्यावरती थोडं
हा बंद केलाय ना, प्रेस संपलेली आहे.
एवढा विश्वास दाखवला.
हो, प्रेस
म्हणजे हे सरकार आल्यापासून तर आमचे खूप हाल झाले, खूप हाल.
पोतीने बंद केला असेल.
त्याच्यावरती हे करा आमच्यासाठी.
म्हणजे स्नेहा विहार तिथे आले.
हा, तिथे आहे. मी कामाला गेले, भेटत तुम्हाला.
Thank you, thank you, thank you.
Very much.
आनंद वाटला कामाला चाललाय.
कामाला चालले पण थांबल्यात का?
हो.